नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची झुंबड. कल्याण डोंबिवलीत शिवसेना भाजपा युती तुटण्याचे संकेत. सेना सर्व 122 जागा स्वबळावर लढवणार. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक युतीबद्दलचा निर्णय भाजपानं स्थानिक नेत्यांवर सोपवल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं प्रतिपादन. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना विशेष न्यायालयानं नाकारला जामीन. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ. अहमदनगरजवळ रस्ता अपघातात 5 जणांचा मृत्यू, 21 जखमी. तूर डाळीचे वाढते दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्रानं आयात केली 2000 टन तूर डाळ. परवापासून होणार वाटपाला सुरुवात. आणि राष्ट्रकुल युवा भारोत्तोलन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची पहिल्याच दिवशी 24 सुवर्णपदकांची कमाई. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 1 नोव्हेंबरला होणाऱ्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं भाजपाशी युती न करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात तसंच केंद्रात शिवसेना भाजपा युती आहे, मात्र या निवडणुकीत शिवसेना स्वतंत्रपणे लढेल असा निर्णय काल रात्री मुंबईत झालेल्या शिवसेनेच्या बैठकीत ज्येष्ठ नेत्यांनी घेतल्याचं शिवसेनेच्या नेत्यानं सांगितलं, असं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री खुर्शीद महमूद कसुरी यांच्या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होऊ नये यासाठी शिवसेनेनं निषेध आंदोलन केल्यानंतर शिवसेनेनं राज्याची प्रतिमा मलिन केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. काल रात्री कडेकोट बंदोबस्तात कसुरी यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, मात्र प्रकाशन कार्यक्रमाचे आयोजक तसंच भाजपाचे माजी सल्लागार स्तंभलेखक सुधींद्र कुलकर्णी यांच्यावर काल शिवसेना कार्यकर्त्यांनी काळी शाई फेकली. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं महापालिकेसाठी युती तोडण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर भाजपा सेना युतीची सत्ता असून आता शिवसेना सर्वच्या सर्व 122 जागा स्वबळावर लढवेल. दरम्यान भाजपानं युतीबद्दलचा निर्णय स्थानिक नेत्यांवर सोपवल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी पीटीआयला सांगितलं.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायचा आजचा शेवटचा दिवस आहे. कोणत्याही राजकीय पक्षानं कालपर्यंत उमेदवारी दाखल न केल्यानं आज अर्जदारांची झुंबड उडाली आहे. या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी केली आहे, तर भाजपा आणि शिवसेना स्वतंत्रपणे मैदानात उभे आहेत. या महानगरपालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या 27 गावांच्या संघर्ष समितीनं या निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे आणि शिवसेना वगळता इतर पक्षांनी या संघर्ष समितीला पाठिंबा दिला आहे. एकूण 122 जागांपैकी 21 जागा या 27 गावांमध्ये येतात. शिवसेना या 21 जागांवरही उमेदवार उभे करणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक यावर्षी शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढवत आहेत. भाजपानं स्थानिक ताराराणी आघाडीशी युती केली असून स्वाभिमानी शेतकरी संघटना, RPI Athawale गट हेही भाजपासोबत आहेत. बऱ्याच ठिकाणी नेत्यांनी सोयीचं राजकारण करून कमकुवत उमेदवार उभे केले आहेत. यात माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील, शिवसेनेचे विद्यमान आमदार राजेश क्षीरसागर, आमदार महादेवराव महाडिक तसंच चंद्रकांत दादा पाटील यांनी ही निवडणूक ताकदीनं जिंकण्यासाठी आपापल्या परीनं मोठ्या प्रमाणात यंत्रणा राबवली आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आणि पितृपक्ष काल संपल्यानं घटस्थापनेच्या आजच्या दिवशी 7 विभागीय कार्यालयांमध्ये मोठी गर्दी झाली आहे. प्रत्येक पक्षानं 41 जागांचं लक्ष्य ठेवलं आहे. प्रशासनानं कायदा सुव्यवस्थेसाठी बाहेरील कुमक मागवली आहे. CRPF, स्थानिक गुन्हे शाखा, बाहेरचे पोलीस असा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर हा राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा जिल्हा असल्यानं केंद्रातील तसंच राज्यातील नेत्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर विशेष लक्ष केंद्रित केलं असून ही निवडणूक प्रतिष्ठेचा मुद्दा बनवला आहे. तसंच पुढल्या महिन्यात विधान परिषदेची निवडणूक असल्यानं कोल्हापूर महापालिका आपल्याच ताब्यात राहावी यासाठी ते प्रयत्न करत आहेत. वैयक्तिक कायद्यांबद्दलचा संभ्रम नष्ट व्हावा यासाठी समान नागरी कायद्यासंदर्भातला निर्णय केंद्र सरकारनं लवकर घ्यावा असा निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. समान नागरी कायदा हवा असल्यास त्याबद्दलचा निर्णय त्वरित घ्या असं न्यायमूर्ती विक्रमजीत सेन यांनी सॉलिसिटर जनरल रणजित कुमार यांना सांगितलं. तसंच ख्रिश्चन घटस्फोट कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावावर केंद्र सरकारनं 3 आठवड्याच्या आत निवेदन द्यावं असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. जर ख्रिश्चन जोडप्याला एकमेकांच्या सहमतीनं विभक्त व्हायचं असेल तर 2 वर्षांपर्यंत सक्तीनं वेगळं राहायला हवं अशी ख्रिश्चन कायद्यातली तरतूद आहे. ही 2 वर्षांच्या कालावधीची अट शिथिल करायला हवी अशी मागणी करणाऱ्या जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हा आदेश दिला. आपल्या देशात प्रत्येक धर्मासाठी वेगवेगळे वैयक्तिक कायदे आहेत. विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक विधान आणि पालकत्व अशा संदर्भात प्रत्येक धर्मासाठी वेगवेगळ्या तरतुदी आहेत.
ऑगस्ट महिन्यात औद्योगिक उत्पादनाच्या दरात वाढ होऊन तो 6.4% झाला. औद्योगिक उत्पादनाचा सुमारे 3 वर्षातला हा उच्चांक आहे. भांडवली वस्तू आणि खाण क्षेत्रातल्या उत्पादनात सुधारणा झाल्यामुळे ही वाढ झाली आहे. एप्रिल ते ऑगस्ट या काळात हा दर 4.1% असल्याची आकडेवारी केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं दिली आहे. दरम्यान किरकोळ चलनवाढीच्या दरात वाढ होऊन सप्टेंबरमध्ये हा दर 4.41% झाला. ऑगस्टमध्ये हा दर 3.66% होता. याबाबत अर्थतज्ज्ञ जयराज साळगावकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
भारताचा औद्योगिक वाढीचा दर हा 4.6 वरून जवळजवळ 6.2 च्या आसपास गेलेला आहे असं सरकारने जाहीर केलंय. कारण सगळीकडे मंदी असताना, पावसाची परिस्थिती वाईट असताना हा वर का गेला रेट असा कोणालाही प्रश्न पडेल. तर त्याची तीन कारण आहेत महत्वाची. एक तर इन्फ्लेशन खूप कमी आहे, म्हणजे चलनवाढ खूप कमी आहे. आणि काही अर्थतज्ञांचं म्हणणं आहे की ही चलनवाढ कमी कमी होऊन शून्याच्या खाली होऊन डिफ्लेशन होईल. म्हणजे इन्फ्लेशन किती झालं तरी परवडलं, पण डिफ्लेशन होऊ नये असं म्हणतात आणि त्यांचं म्हणणंही खोटं ठरावं असं मला वाटतं. परंतु आता जे इन्फ्लेशन कमी आलंय त्याच्यामुळे गुंतवणूकदारांना चालना मिळालेली आहे, पैसे गुंतवले जात आहेत. दुसरं म्हणजे इन्फ्लेशन कमी आल्यामुळे होलसेल प्राइस इंडेक्स पण कमी आलेली आणि त्यामुळे होलसेल म्हणजे काही वस्तूंच्या किमती डाळीसारख्या खूप वर गेल्या, पण जनरली जो इंडेक्स आहे ऑफिशियल तो कमी झालेला आहे. त्यामुळे बाजारात पैशाची उपलब्धी जास्त आहे आणि त्यामुळे इंडस्ट्रीयल वस्तू खपतायत असं सरकारचं म्हणणं आहे. ते काही प्रमाणात खरं आहे. तिसरं कारण म्हणजे FDI, foreign direct FDI, foreign direct investment जे आहे तिला दुसरीकडे कुठे गुंतवणूक करण्याला काय स्कोप नाहीये दुसऱ्या कुठल्या देशामध्ये. आता चायनाचाही मॅन्युफॅक्चरिंग खाली गेलंय, त्यामुळे ती चायनाची इन्व्हेस्टमेंट आणि बाकीची युरोपची परिस्थिती वाईट आहे ती आपल्याकडे. तर या तीन कारणामुळे औद्योगिक उत्पादन वाढलेलं आहे, विजेची उपलब्धताही वाढलेली आहे आणि उद्योगाला पोषक असं वातावरण आहे असं वाटतंय. त्यामुळे आपला औद्योगिक वाढीचा दर हा जवळजवळ 2% वर गेलेला आहे आणि हा दर वर गेला तर अधिक पैसे भारतात येतील, पैशाची उपलब्धी वाढेल, त्यामुळे रोजगार वाढतील. आणि या डेटाच्या विरुद्ध सुद्धा आता ट्रॅक्टरची विक्री कमी झालेली आहे. काही विरुद्ध डेटाही आहे, पण ते विरुद्धचा डेटा आणि बाजूचा डेटा याच्यामध्ये तुलनात्मक स्पर्धा होऊन शेवटी काय ते ठरेल आणि ठरेल ते चांगलं ठरेल अशी अपेक्षा आपण करूया. ग्रोथ रेट अजून वाढला तर देशाची अर्थव्यवस्थाच अधिक उत्पादन क्षमतेकडे जाईल आणि भरभराटीला येईल.
तीन देशांच्या दौऱ्यावर असलेले राष्ट्रपती प्रणव मुखर्जी दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पॅलेस्टाईनमधल्या रामल्ला इथं दाखल झाले असून पॅलेस्टाईन आणि भारतादरम्यान काही महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. तिथल्या विविध राजकीय नेत्यांशी आज राष्ट्रपती चर्चा करणार आहेत. त्यानंतर आजच ते इस्रायलच्या दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. इस्रायल दौऱ्यातही दोन्ही देशांदरम्यान विविध करार केले जाणार आहेत. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना राष्ट्रीय तपास संस्थेच्या विशेष न्यायालयानं जामीन नाकारला आहे. काल मुंबईत इन कॅमेरा सुनावणीच्या दरम्यान न्यायालयानं या आरोपींना जामीन नाकारला. आपण निर्दोष असून गेल्या 7 वर्षापासून सुनावणीविना तुरुंगात असल्याचा युक्तिवाद या आरोपींनी केला होता. मात्र त्यांच्या विरोधात दहशतवादी कारवायांचे पुरावे असल्याचं सांगत न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर संपूर्ण राज्यात वाचन प्रेरणा दिन साजरा होणार आहे. यानिमित्त शाळा, महाविद्यालयं आणि व्यावसायिक कार्यालयांच्या ठिकाणी डॉक्टर अब्दुल कलाम वाचनकट्टा निर्माण करण्याचं आवाहन शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केलं. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ज्ञानसंपन्न आणि माहिती समृद्ध समाज घडवण्यासाठी तसंच व्यक्तिमत्व आणि भाषा विकासासाठी वाचन संस्कृतीचं संवर्धन करणं गरजेचं आहे. म्हणूनच सरकारनं हा उपक्रम आयोजित केल्याचं तावडे यांनी यावेळी सांगितलं. तूर डाळीचे वाढते दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारनं 2000 टन तूरडाळ आयात केली आहे. या डाळीचं येत्या 15 तारखेपासून केंद्रीय साठ्यातून वितरण करण्यात येणार असल्याची माहिती ग्राहक व्यवहार, अन्नधान्य आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं दिली आहे. आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यांनी सर्वप्रथम विनंती केल्यानुसार आयात केलेली तूरडाळ प्रथम त्यांना देण्यात येणार आहे. सरकार आणखी तूरडाळ आयात करणार असून ती नोव्हेंबरपर्यंत भारतात येईल अशी अपेक्षा आहे. माहिती अधिकारानं भ्रष्टाचार पूर्ण संपला नाही, मात्र भ्रष्टाचार रोखायला नक्कीच मदत झाली असं प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धी इथं केलं. माहिती अधिकाराच्या कायद्याला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अण्णा हजारे पत्रकारांशी बोलत होते. या 10 वर्षात माहिती अधिकार कायद्यातल्या त्रुटी दूर करण्यात सरकारला यश आलं नाही याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. माहिती अधिकारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी प्रत्येक सरकारी कार्यालयांनी संपूर्ण माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची गरज आहे. प्रत्यक्षात हे काम केलं जात नाही, त्यामुळे RTIचे कार्यकर्ते माहिती मागवतात, त्यातूनच RTI कार्यकर्त्यांची हत्या होते असा आरोपही अण्णांनी यावेळी केला. सांगलीच्या अखिल भारतीय नाट्य विद्यामंदिर समितीच्या वतीनं देण्यात येणारा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर झाला आहे. समितीच्या वतीनं आज सकाळी एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. पुरस्काराचं वितरण येत्या 5 नोव्हेंबर रोजी मराठी रंगभूमी दिनी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षा फैयाज यांच्या हस्ते सांगलीत करण्यात येणार आहे.
आगामी सणासुदीचे दिवस लक्षात घेऊन समाजविघातक प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्याचे निर्देश केंद्र सरकारनं सर्व राज्यांना दिले आहेत. बाजारपेठा, रेल्वे आणि बसस्थानक तसंच प्रार्थनास्थळं अशा गर्दीच्या ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त ठेवण्याची सूचना केंद्रानं राज्यांना केली आहे. अलीकडेच 5 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी घुसखोरी केल्याची माहिती गुप्तचर खात्याला मिळाली आहे. नवरात्र, दुर्गापूजा, दसरा आणि मोहर्रम हे सण नजीकच्या दिवसात आहेत. कुठेही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून राजधानी दिल्ली तसंच मुंबई, कोलकाता, चेन्नई, बंगळुरू आणि हैदराबाद या महानगरांमध्ये अतिरिक्त बंदोबस्त ठेवण्याची सूचना केंद्रानं केली आहे. या काळात सामाजिक तणाव निर्माण होईल अशी प्रक्षोभक विधानं करू नयेत आणि दबाव आणून कुणीही वर्गणी गोळा करू नये असं आवाहन केंद्रानं केलं आहे. दरम्यान आजपासून सुरू होणारा नवरात्रोत्सव आणि आगामी काळात दिवाळीच्या दरम्यान रस्ते आणि पदपथावर उभारले जाणारे अवैध मंडप काढून टाकण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्यातल्या सर्व महानगरपालिकांना दिले आहेत. तसंच ध्वनी प्रदूषणाबाबतच्या निर्बंधांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. या 9 दिवसात सर्व भक्तगण भक्तिरसात समरस होऊन आदिशक्तीची उपासना करतात. अंबा, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा देवीच्या विविध रूपांची या दिवसात श्रद्धेनं आराधना केली जाते. आजच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेनं या उत्सवाला आरंभ होत आहे. अश्विनात सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या तयारीसाठी गोंदियामधली सर्व मंडळं आणि मूर्तिकार सज्ज झाले आहेत. गोंदिया शहरातल्या जवळपास 45 ते 50 दुर्गा उत्सव मंडळांकडून यावर्षी विविध देखावे उभारण्यात येत आहेत. गोंदियासह संपूर्ण विदर्भात ठिकठिकाणी देखावे उभारण्यासाठी कोलकात्याहून मोठ्या प्रमाणावर मंडपाचे कारागीर आले आहेत. त्यामुळे या नवरात्रोत्सवात भाविकांना देवीच्या दर्शनाबरोबरच विविध देखावेही पाहायला मिळणार आहेत. आदिशक्तीची आराधना करण्याचा उत्सव अर्थात नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली. यानिमित्त काल संध्याकाळी पुण्यात विशेष दांडिया कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंध, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पीडित तसंच अनाथ, एड्सग्रस्त, गतिमंद आणि मतिमंद अशा विशेष मुलांसाठी पुण्यातल्या एका सेवाभावी संस्थेनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात एरवी आपल्या भावना व्यक्तही न करू शकणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. यामध्ये 10 वेगवेगळ्या शाळांमधले सुमारे 250हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते.
अहमदनगर दौंड रस्त्यावर अरणगाव नजीक कंटेनर आणि पिकअप वाहनाची आज दुपारी समोरासमोर टक्कर होऊन 5 जण ठार तर 21 जण जखमी झाले. या अपघातात 1 जण जागीच ठार झाला तर 4 जणांचा रुग्णालयात उपचारांच्या दरम्यान मृत्यू झाला. जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना अहमदनगर शहरातल्या जिल्हा रुग्णालयात आणि इतर रुग्णालयांमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं आहे. कोळगावजवळच्या लगडगाव इथले हे सर्व रहिवाशी असून ते घटस्थापनेसाठी मोहटा देवीच्या गडावरून ज्योत आणण्यासाठी जात असताना हा अपघात झाला, अशी माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातल्या मेठबाव या गावात काल रात्री मोटरसायकलमधल्या उपकरणाचा स्फोट झाल्यानं एक जण जखमी झाला. जखमी व्यक्तीला कणकवलीच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मोटरसायकलच्या इंडिकेटरला लावलेल्या कंडेन्सरचा स्फोट होऊन ही घटना घडली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसंच हा बॉम्बस्फोट नसल्याचं स्पष्ट केलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करण्याची मोहीम जिल्हा परिषदेनं आपल्या हाती घेतली आहे.
बुलडाणा जिल्ह्यात ग्रामीण भागातल्या नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी तसंच जिल्ह्याला हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं गावागावात हागणदारी मुक्त संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. गावांमध्ये बैठका घेऊन तसंच स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत काम करणारे गट समन्वयक आणि समूह समन्वयक घरोघरी जाऊन स्वच्छतेचं महत्त्व ग्रामस्थांना पटवून देत आहेत. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हे गावागावात संकल्प सभा घेऊन ग्रामस्थांना शौचालय बांधण्यासाठी आवाहन करत आहेत. त्यांच्या या आवाहनाला ग्रामीण जनताही चांगला प्रतिसाद देत असून गावातील युवक यासाठी पुढे सरसावले आहेत.
आम्ही अगोदर ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण शौचालयाचा ठराव घेऊन गावातील 5 स्वच्छता समितीचे लोक नेमले आणि त्यामधून आम्हाला पंचायत समितीने वेळोवेळी मार्गदर्शन केलं.
आमच्या गावात शौचालय बांधण्यासाठी पुढाकार घेतला आहे. गावात महिला ग्रामसभा घेतल्यामुळे, महिलांनी पुढाकार घेतल्यामुळे घरोघरी शौचालय बांधण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे आमचं गाव हागणदारी मुक्तीकडे वाटचाल करीत आहे.
या जिल्ह्यात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत यावर्षी 36,000 वैयक्तिक शौचालयं बांधण्याचं उद्दिष्ट असून यापैकी 12,246 शौचालयं बांधण्यात आली आहेत. या अभियानाअंतर्गत 21 गावं हागणदारी मुक्त करण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी दीपा मुधोळ यांनी दिली आहे.
वाशिममध्ये 12वीपर्यंत ब्रेल लिपीत शिक्षण घेतलेल्या एका जन्मांध शेतकऱ्यानं नशिबाला दोष न देता परिस्थितीवर मात करत यंदाच्या कमी पिकाच्या वर्षीसुद्धा भरघोस उत्पन्न घेऊन इतर शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श ठेवला आहे.
वाशिममधल्या अनसिंग इथले रहिवासी असलेले संजय दुधाट हे जन्मतः अंध आहेत. मात्र तरीही न खचता शेती व्यवसायात त्यांनी सर्व अडचणींवर पत्नी आणि मित्राच्या सहकार्यानं मात करून आपल्या 2 एकर शेतातून 22 क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न घेतलं आहे. स्पर्शज्ञानाच्या सहाय्यानं शेतातले तुषार संच बदलवणं, पिकांमधील तण काढणं तसंच रब्बीच्या पिकांना ओलीत करणं यासारखी कामं ते नियमित करतात. यंदाच्या कमी पावसामुळे सुकलेल्या सोयाबीनच्या पिकाला त्यांनी 3 वेळा ओलिताखाली आणलं.
मी माझ्या वडिलोपार्जित जी शेती आहे माझ्याकडे 2 एकर, ती शेती, त्या शेतीमध्ये सोयाबीन, तूर, गहू, हरभरा हे पेरतो आणि मी माझ्या परीने, माझ्या पत्नीच्या सहाय्याने आणि माझ्या मित्राच्या सहाय्याने काही मी स्वतः स्प्रिंकलर बदलतो, काही गव्हातले, सोयाबीनातले तणकट स्वतः उपटतो आणि मी माझी शेती काढतो, करतो.
जिद्द आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल तर कुठल्याही शारीरिक व्यंगासह निसर्गाच्या लहरीपणावर सहज मात करता येऊ शकते, हे सिद्ध करणाऱ्या संजय दुधाट यांच्या यशोगाथेनं सगळ्या शेतकऱ्यांना शेती व्यवसायाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन मिळू शकेल.
सेंद्रिय शेती पद्धतीचे फायदे विविध पिकांना होत असल्याचं दिसू लागलं असून दुधी भोपळ्याच्या शेतीतही या तंत्राचा वापर फायदेशीर होत असल्याचं जळगावातल्या एका कृषी संशोधकानं सिद्ध केलं आहे.
भोपळा म्हटलं की जास्तीत जास्त 1.5 ते 2 फूट लांबीच्या भोपळ्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. पण जळगावातल्या अहिंसा तीर्थ गोशाळेतल्या शेतात आधुनिक संशोधनानं देशीवाण असलेल्या दुधी भोपळ्याचं सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन घेण्यात आलं आहे. इथल्या दुधी भोपळ्याच्या वेलींना तब्बल 5 ते 7 फूट लांबीचा भोपळा येतो.
यहाँ पर हमने देसी बीज के साथ देसी गाय का, देसी गोबर का, देसी खाद उपयोग किया है. इसमें किसी भी तरह का कीटनाशक या केमिकल फर्टिलाइजर का उपयोग नहीं किया गया है. सबसे बड़ी खासियत है कि इसका बीज पुनः लगाने के काम आता है, यानी एक बार आप उपयोग करने के बाद उसी बीज से सदियों सदियों तक आप जो है लौकी उत्पादन कर सकते हैं और खा सकते हैं.
7 किलोपेक्षा जास्त वजनाच्या या भोपळ्याचं बीज आता जळगाव जिल्ह्यातल्या शेतकरी वर्गाला वितरित केलं जाणार आहे, ज्यामुळे या वाणाचा प्रचार आणि प्रसार होऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळू शकेल यात शंका नाही.
मोठ्या प्रमाणावर ऊर्जा निर्मितीसाठी थोरियमचा वापर आणि त्याच्याशी संबंधित तंत्रज्ञान विकास हा भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमातला महत्त्वाचा पैलू आहे. थोरियम ऊर्जेबाबतच्या आंतरराष्ट्रीय परिषदेमुळे वैज्ञानिक, अभियंते आणि संबंधितांमध्ये यासंदर्भातल्या ज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आदानप्रदान करण्याची महत्त्वाची संधी उपलब्ध होत आहे, अशी भावना मुख्य वैज्ञानिक सल्लागार डॉक्टर आर चिदंबरम यांनी व्यक्त केली. आंतरराष्ट्रीय थोरियम ऊर्जा संस्था, भाभा अणुसंशोधन केंद्र आणि भारतीय अणुऊर्जा महामंडळ यांनी संयुक्तरित्या मुंबईत ही परिषद आयोजित केली होती. थोरियम ऊर्जेच्या सर्व पैलूंबाबत भारतानं बरीच प्रगती केल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. या ऊर्जेबाबत सांगोपांग चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांसह 300 प्रतिनिधी उपस्थित होते.
बातमी क्रीडा क्षेत्रातली. पुण्यामध्ये सुरू असलेल्या राष्ट्रकुल युवा भारोत्तोलन स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंनी पहिल्याच दिवशी 24 सुवर्णपदकं पटकावत चमकदार कामगिरी केली. पुरुषांच्या आणि महिलांच्या गटात सुखेंडे संजिता चानू आणि एस मीराबाई चानू यांनी भारताला यश मिळवून दिलं. पुरुषांच्या 56 किलो वजनी गटात सुखेंडेनं क्लीन अँड जर्क प्रकारात 136 तर स्नॅच प्रकारात 108 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावलं. या गटात जामजंग दरून रौप्य पदक मिळवलं. दरून स्नॅच, क्लीन अँड जर्क अशा एकत्रित तिन्ही प्रकारांमध्ये पुरुषांच्या कनिष्ठ आणि युवा मुलं या दोन्ही गटात सुवर्णपदकांची कमाई केली. त्यानं या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय युवा विक्रमाची नोंद केली. महिलांच्या 48 किलो वजनी गटात संजिता चानूनं एकंदर 182 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावलं, तर मीराबाई चानूनं 181 किलो वजन उचलून रौप्य पदक पटकावलं. महिलांच्या वरिष्ठ गटात मात्सा संतोषी आणि प्रमिला क्रिशानी यांनी सुवर्णपदकं पटकावली. मलेशियात सुरू असलेल्या सुलतान ऑफ जोहर चषक कनिष्ठ गटांच्या पुरुषांच्या हॉकी स्पर्धेत चुरशीच्या लढतीत ब्रिटननं भारताचा 4-3 असा पराभव केला. मध्यंतराला दोन्ही संघ 3-3 अशा बरोबरीत होते. मात्र ब्रिटननं निर्णायक चौथा गोल लगावत भारतावर मात केली. स्पर्धेतल्या दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानचा 6-2 असा धुव्वा उडवला. त्यापूर्वी भारतानंही पाकिस्तानला 5-1 असं हरवलं होतं. या स्पर्धेत एकूण 6 संघ सहभागी झाले असून रविवारी अंतिम सामना होणार आहे. आणि आता हवामान. येत्या 36 तासांमध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची झुंबड. कल्याण डोंबिवलीत शिवसेना भाजपा युती तुटण्याचे संकेत. सेना सर्व 122 जागांवर स्वबळावर लढणार. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक युतीबद्दलचा निर्णय भाजपानं स्थानिक नेत्यांवर सोपवल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं प्रतिपादन. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना विशेष न्यायालयानं नाकारला जामीन. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ. अहमदनगरजवळ रस्ता अपघातात 5 जणांचा मृत्यू, 21 जखमी. तूरडाळीचे वाढते दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्रानं आयात केली 2000 टन तूरडाळ. परवापासून होणार वाटपाला सुरुवात. आणि राष्ट्रकुल युवा भारोत्तोलन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची पहिल्याच दिवशी 24 सुवर्णपदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूया झटपट बातम्यांवर. नमस्कार.